ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion hub मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टायटलवरून लक्षात आलंच असेल की आपला व्हिडिओ कशावरती असणार आहे. तर बघा, आत्ता जो आपण rajarani coaching स्टाईल जो आपण blouse पेपर कटिंग टाकलेले आहेत त्याच्यावरती तुमच्या खूप भरभरून कमेंट्स येत आहेत की तुम्ही ज खूप छान शिकवताय. काहींच्या कमेंट आहेत की यामध्ये अजून कटोरी ब्लाऊजचे पेपर पॅटर्न्स दाखवा किंवा अजून वेगवेगळे जे blouse आहेत त्याच्यावरती तुम्ही कमेंट करून सांगत आहात की तुम्ही या पद्धतीचं blouse शिकवा किंवा बत्तीस साईजमध्ये शिकवा. तर तुमच्या या सगळ्यांच्या कमेंटना पर्टिक्युलर उत्तर देणं तसंही मला सध्या वेळ कमी असल्यामुळे शक्य होत नाही. त्यामुळे कुणीही म्हणजे असं हे समजून घेऊ नका की रिप्लाय होत नाही आपल्याला वगैरे काही. तर म्हणूनच आपल्या सगळ्यांना मी रिप्लाय देण्यासाठी आजचा व्हिडिओ हा करत आहे. तर बघा, यामध्ये तुमच्या सगळ्यांचे पहिल्यांदा मी मनापासून आभार मानते, तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देते की तुम्ही खरंच खूप छान प्रतिसाद देत आहात या व्हिडिओला. आणि खरंच माझीसुद्धा मनापासून इच्छा आहे की तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने या गोष्टी शिकून घेतल्या पाहिजेत. कारण बघा, ही जी पद्धत आहे ही पद्धत खूप म्हणजे प्रोफेशनल आहे. तुम्ही समजा तुम्ही टेलरिंग काम करत असाल किंवा तुम्ही या अगोदरसुद्धा एखाद दुसरा क्लास केला असेल तर त्यातून तुम्हाला जे नॉलेज मिळालं आहे आणि आत्ता जो आपण हा कोर्स करणार आहोत यातून तुम्हाला मिळणारं नॉलेज आहे याची तुम्ही जर तुलना केलात तर तुम्हाला यातला डिफरन्स खरंच लक्षात येईल की मी काय सांगत आहे ते. कारण बघा, ही जी पद्धत आहे या पद्धतीमध्ये तुम्हाला तुम्ही अगदी म्हणजे नवीन कस्टमर आलेला आहे समजा तुमच्याकडे, तर त्या कस्टमरचं blouse तुम्हाला कशा पद्धतीने घ्यायचं आहे. आणि यातलं तुम्हाला एक सांगते की बघा कसं असतं की आपण आपल्या ब्लाउजांवर एक्सपेरिमेंट करू शकतो की बाबा चला पहिल्या वेळेला शिवलं, थोडंसं काहीतरी आहे म्हणजे कुठे लूज होते किंवा कुठे टाईट झाला blouse तर आपण ते उसवून किंवा टीप मारून दुरुस्त करून घेऊ शकतो. पण जेव्हा आपण एखादं कस्टमर आपल्याकडे येतं आणि त्याचं जेव्हा आपण blouse शिवून देतो त्यावेळेला पहिल्या येणाऱ्या कस्टमरची अपेक्षा अशीच असते की आपल्याला पहिल्याच प्रयत्नामध्ये blouse छान बसलं पाहिजे, म्हणजे आपण त्याचं पहिल्यांदाच blouse शिवणार आहोत बरोबर, तर ते blouse त्याला पहिल्याच प्रयत्नात छान बसलं पाहिजे. तिथे आपल्याकडे तेवढा वेळ नसतो की पहिला हा काढा बाबा नंतर आपण त्याला टीप मारून देऊ किंवा काय करू. पहिले जे एक्सप्रेशन्स असतात ते खूप महत्त्वाचे असतात, म्हणून आपल्याला परफेक्टच शिकायचं आहे. आत्तापर्यंत हे बघा, मी सुद्धा तुम्हाला माझं उदाहरण द्यायचं म्हटलं तर त्यासाठी तुम्हाला एक कमेंटचाच रेफरन्स घेऊन सांगते की कशा पद्धतीने आपण हे बघू शकतो. तर एक ताईंची कमेंट आली होती की मॅडम खूप किचकट वाटते ही पद्धत, तर प्लीज जरा सोप्या भाषेत करून सांगा ना. तर मी त्यांना एवढंच सांगेन की मी सुद्धा जेव्हा ही हा क्लास जॉईन केलेला त्यावेळेला सेम सिच्युएशन होती माझीसुद्धा, की मी काय करू, की म्हणजे खरंच पहिल्या काही लेक्चर्सना ना काही म्हणजे काही कळत नव्हतं त्याच्यातलं. म्हणजे तेव आपल्याला एक पद्धत शिकलेलो असतो आपण, बरोबर, आत्तापर्यंत आपण ज्या पद्धतीने, आणि माझं तर बघाल ना तर मी ऑलरेडी माझा सेटअप बऱ्यापैकी आहे, म्हणजे माझ्याकडे कस्टमर भरपूर असतात, सीझनला तर अजिबात वेळ नसतो आणि मध्ये आधेसुद्धा नेहमी काही ना रेग्युलर शिलाई चालूच असते आपली. तर या सगळे तर असं अजून वाटत राहतं मला की अजून काही नवीन असेल तर तेही शिकून घ्यावं, अजून काही नवीन असेल तर तेही शिकावं, की त्यामुळे आपण स्वतः तर डेव्हलप होऊच, पण त्याचबरोबर आपल्याकडे येणाऱ्या कस्टमरनासुद्धा आपण चांगल्या पद्धतीने फिटिंग फिनिशिंग देऊ शकू. तर म्हणून मग मी हा कोर्स जॉईन केला. पण जॉईन केल्यानंतर ह्या ताईंची जशी अवस्था होती तशीच सेम माझी होती, की आता हे एवढं किती कॅल्क्युलेशन करायचं, म्हणजे किती वेळा इकडून तिकडून हे ते, म्हणजे खरंच खूप हे झालेलं की काय करावं आता, करूयात की नको करूयात क्लास मग असा. पण शेवटी मीच मनाला समजवलं की नाही आपण करूया, कारण यातून सुद्धा जर समजा आपल्याला ही जर ट्रिक, आपल्याला ही जर पद्धत आपण जर घेतली आपण स्वतःमध्ये हे करून, तर कसं आहे की इथून पुढचे आपले जे कस्टमर असतील किंवा जे आपण blouse शिवणार असू त्याच्यामध्ये आपल्याला हे क इम्प्लिमेंट करता येईल आणि त्यातून जर फिनिशिंग फिटिंग जर प्रॉपर वाटलं तर मग काही प्रश्नच नाही. आणि तेच झालेलं आहे. जेव्हा मी ही पद्धत माझ्याबरोबर म्हणजे जे कस्टमर माझ्याकडे येतात शिलाईला त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांच्या त्यांना मी या पद्धतीनं शिवून जेव्हा blouse दिले तेव्हा त्यांच्यासुद्धा रिॲक्शन्स खरंच खूप छान होत्या. कारण जेव्हा मी अगोदर शिवायचे blouse त्याचंही फिटिंग फिनिशिंग छानच आहे. कारण हे बघा, पद्धत कुठलीही चुकीची नसते, ती फक्त आपण आपल्याला आपल्या पद्धतीमध्ये आपण सुधारणा का करायची असते की कमी प्रयत्नांमध्ये आपल्याला परफेक्शन आणि फिटिंग चांगलं यावं, म्हणून आपण ह्या नवनवीन गोष्टी शिकून त्या पद्धतीनं आपण कटिंग स्टिचिंग करायचं असतं. बघा याच्या अगोदरची जी पद्धत आहे त्यामध्ये कसं असतं, कसं होतं की एवढी गळा खोली असेल पाठीमागची तर एवढं तुम्ही शोल्डर घ्या, मग एवढा मुंडा खोली घ्या. पण या पद्धतीमध्ये तसं नाही आहे. यामध्ये तुम्हाला पर्टिक्युलर म्हणजे प्रत्येकाच्या बॉडी मेजरमेंट वाईज तुम्हाला काय काय चेंजेस असणार आहेत आणि ते पर्टिक्युलर कॅल्क्युलेशनमध्ये आहे. म्हणजे तुम्ही ते कॅल्सीवर किंवा मोबाईलवर कॅल्क्युलेट करायचं आहे आणि त्याच्यातून जे तुम्हाला ॲन्सर मिळणार आहे ते तुम्ही तिथे मार्क करायचं आहे. म्हणजे ही अगदी प पद्धत आहे, ही अगदी म्हणजे काय म्हणू आपण प्रोफेशनल पद्धत आहे. आणि ही जर तुम्ही शिकला तर तुम्हाला खरंच खूप इथून पुढचं तुम्ही म्हणजे स्वतःचं बुटीक अगदी इझिली रन करू शकाल, एवढं तुम्ही समाधानकारकरित्या पुढच्या कस्टमर्सना तुम्ही समाधान देऊ शकाल, एवढी मी गॅरंटी तुम्हाला देऊ शकते. पण एक आहे, त्या ताईंना मी एवढंच सांगू शकेन की बघा हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्हाला वेळ हा द्यावा लागणार आहे या गोष्टीला, कारण मी सुद्धा सेम सिच्युएशनमधनं गेलेली आहे.
मी सुद्धा माझे एवढे सगळ्या डि ब्लाऊजची कटिंग स्टिचिंग असताना सुद्धा म्हणजे याच्यासाठी स्वतः मी तीन तीन चार चार वेळा ते कटिंग्स करायची, एकच पॅटर्नचा तीन तीन चार चार वेळा कटिंग करायची आपल्या पेपरवरती आणि पुन्हा ते सेम आलेत की नाही बघायची, पुन्हा पुन्हा ते बघून पुन्हा पुन्हा करायची. असं करत करत मी या गोष्टी सगळ्या एक शिकून घेतलेल्या आहेत. तर मी सुद्धा तुम्हाला तेच सजेस्ट करेन की तुम्ही या पद्धतीने जा आणि जे जे मला प्रॉब्लेम आले ते तेच मी तुम्हाला तुमच्याबरोबर अगदी शेअर करणारच आहे पुढे पुढे की कशा पद्धतीने तुम्ही करा, म्हणजे तुम्ही यातून पटकन तुम्हाला या गोष्टी सगळ्या शिकता येतील. कारण कसं आहे की या गोष्टी काही तशाही जगाबाहेरच्या नाही आहेत, आपण थोडे प्रयत्न केले तर आपल्याला ते जमणारच आहे, यात काही शंकाच नाही आहे, हो की नाही. तर मग आपल्याला याच दृष्टीने जायचं आहे. पहिल्यांदा एक करायचं आहे की तुम्ही एकदम सगळा व्हिडिओ न बघता काय करा, तुम्ही फक्त पहिल्या दिवशी फक्त बॅकचं कटिंग करा, म्हणजे मार्किंग करा पेपरवरती आणि त्याचं कटिंग करा. त्यानंतर दुसऱ्या दिवशी पूर्ण फ्रेश मनाने तुम्ही फ्रंटचं कटिंग करायला बसा. ही पद्धतसुद्धा खूप छान आहे. तुम्ही आणि एकदा फ्रंटचं कटिंग करायला बसल्यानंतर मात्र फ्रंटमध्ये सुद्धा समजा कसं होतं की आपल्याला हे हे ते कॅल्क्युलेशन कॅल्क्युलेशन्स भरपूर आहेत आपल्याला त्याच्यामध्ये, फ्रंटमध्ये बॅकच्या मानाने फ्रंटला भरपूर कॅल्क्युलेशन करावे लागतात. तर हे करत असताना तुम्हाला पहिल्यांदा कंटाळा येऊ शकतो, त्याला म्हणजे मी तुम्हाला काही म्हणणार नाही त्याच्या बाबतीत की तुम्ही म्हणजे असं कसं कंटाळा येऊ शकतो, येऊ शकतो. काही कसं आहे की भरपूर काही काही जर आपल्याला एकदम आपण डोक्यात घालायला गेलोत ना तर ते डोकं आपलं ओव्हरफ्लो होऊन जातं आणि मग ते आपल्याला काहीच घेत नाही त्यातमध्ये, असं होऊन जातं बऱ्याचदा. पण बघा जिथे कसं आहे की तुम्हाला जर शिकायचा इंटरेस्ट असेल तर इंटरेस्ट आपल्याला असेल तर ना ह्या गोष्टी मग थोड्या हळूहळू हळूहळू आपल्याला त्यामध्ये इंटरेस्ट जसजसा वाढत जाईल तसतसं तुम्हाला या गोष्टी ना सोयीस्कर वाटू लागतील, म्हणजे आवडू लागतील. आणि मग तुम्ही त्याच्यामध्ये पुन्हा पुन्हा ते पॅ पेपर पॅटर्न्स, पहिला मेन म्हणजे मुळात पेपर पॅटर्न्स बनवायला शिका. पेपर पॅटर्न्सवर म्हणजे तुम्ही पेपरवरच प्रॅक्टिस करायची आहे. तुम्ही फॅब्रिकवर जवळजवळ मला वाटते आठ ते दहा पेपर पॅटर्न तुम्ही परफेक्टली कटिंग करून कट करल्यानंतरच तुम्ही कापडाला कट करायला घ्यायचं आहे. तर बघा याच्यासाठी सुद्धा मी एक सोल्युशन आणणार आहे की बेसिकपासून तुम्हाला हा कोर्स कशा पद्धतीने करता येईल. तर यात जर तुम्हाला कोणाला इंटरेस्टेड असाल तुम्ही की यामध्ये तुम्हाला जर बेसिकपासून म्हणजे अगदी फर्स्ट लेवलपासून की कशा पद्धतीने आपण शिकावं यासाठी जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर तुम्ही मला कमेंटमध्ये कोर्स म्हणून स हे करा, मी तुमच्यासाठी या संदर्भात नक्कीच काही ना काहीतरी पॉझिटिव्ह घेऊन येण्याचा प्रयत्न करेन. तर आणि आता बघा नंतर आपण बघायचं म्हटलं तर यानंतर अजून एका ताईंची कमेंट होती की रेडी शोल्डर कशा पद्धतीने मॅनेज करायचं कस्टमर वाईज हे लक्षात येत नाही. कारण आपल्याला बघा ब्लाऊजमध्ये आपण घेतलेलं आहे ना की आपल्याला रेडी शोल्डर किती पाहिजे, त्याच्यावर आपल्याला मग गळा उंची किती असणार, याच्यावर आपण शोल्डर किती मायनस करणार आहे हे अवलंबून असणार आहे, बरोबर. मग जेव्हा आपण बॉडी मेजरमेंट घेतो त्यावेळेला होऊ शकतं बऱ्याच वेळेला की कस्टमरनाच माहीत नसतं की आपल्याला शोल्डर किती तयार ह असायला हवा आहे, कारण ते बऱ्याचदा येतात आपल्याकडे मेजरमेंट द्यायला ड्रेसवर आलेले असतात. साडी असेल तर एक वेळेला आपण त्यांना म्हणू शकतो की बाबा तुम्हाला इथून इथंपर्यंत हे दोन अडीच इंच आहे, तर मग तुम्हाला इथून तीन इंच हवा असेल तर इथून इथंपर्यंत घ्या, तर कसं हवं आहे हे त्यांना आपण साडीवर असतील तर तुम्ही ती पद्धत अवलंबू शकता की म्हणजे त्यांना साडीवर असताना त्यांना ब्लाऊजचं दाखवून घ्यायचं की इथे तुमचा शोल्डर आहे तर इथून तुम्हाला तीन इंच शोल्डर हवा असेल तर तुमचा इथंपर्यंत येणार आहे आणि इथून पुढे मग हा पोर्शन गळ्याचा राहील. पण जर ड्रेसवर आले तर काय करायचं, तर अशा वेळेला मी तुम्हाला सांगेन की त्यांचं रेडीमेड जे म्हणजे त्यांना जे व्यवस्थित बसणारं blouse आहे ते त्यांना नॉर्मली तुम्ही जेव्हा केव्हा शिलाई कराल त्यावेळेला कस्टमरकडून त्यांचं त्यांना होणारं सद्यस्थितीतलं एक blouse मेजरमेंटला घ्यायचंच आहे तुम्ही. तर ते घेतल्यानंतर त्याच्यावर बघायचं आहे तुम्ही की त्याच्यावरती शोल्डर रेडी किती आहे आणि त्याच्यावरून कस्टमरला तुम्ही दाखवू शकता की बघा हे तुमच्या ब्लाऊजचं एवढं रेडी शोल्डर आहे, तुम्हाला जर याच्यापेक्षा जास्त हवं असेल तर सांगू शकता किंवा याच्यापेक्षा तुम्हाला कमी शोल्डर हवी आहे. समजा काही वेळेला दोन इंच शोल्डरसुद्धा पाहिजे, blouse असतं अडीच शोल्डरचं पण म्हणजे मेजरमेंटला आणलेलं, पण त्यांना दोन इंच शोल्डरचं blouse तयार करून हवं असतं. तर अशा वेळेला तुम्ही कस्टमरलाच तिथे ते दाखवूनच विचारून घ्यायला पाहिजे. कारण बघा कसं होतं काही वेळेला आपण blouse शिवल्यानंतर आपण त्यामध्ये चेंजेस करायला गेलो तर होतात का नाही, त्याच्यामुळे तुम्ही अगोदरच या गोष्टी कस्टमरबरोबर क्लिअर करून घेणं गरजेचं आहे. आणि हे ते ज्या वेळेला कस्टमर आपल्याकडे blouse घेऊन येतो टाकायला त्याच वेळेला तुम्ही या गोष्टी मेजरमेंट घेत असताना त्यांच्याशी बोलण्यातून विचारून घ्यायच्या असतात की तुम्हाला या या गोष्टी कशा पद्धतीने हव्या आहेत. आणि मेन म्हणजे ना याच्यामध्ये तुम्ही डायग्रॅमचा एक हे घेऊन ठेवा, त्याच्यामध्ये ॲड करून ठेवा की प्रत्येक ज्या वेळेला तुमच्याकडे कस्टमर येईल त्यावेळेला तुम्ही त्या blouse ते कस्टमर तुम्हाला सांगतं की बाबा हां मला पुढे katori blouse हवा आहे किंवा प्रिन्स कट हवा आहे, तर त्या त्या डायग्रॅम काढून त्यांना ती ती इमेज या पद्धतीने आपलं blouse तयार होईल असं एक थोडक्यात त्यांना सांगून देत चला की म्हणजे तेही कस्टमर राहतात की हां बाबा आपलं blouse या पद्धतीने तयार होणार आहे, असं असं असणार आहे, पाठीमागे एवढा डीप असणार आहे. मग हे सगळ्या गोष्टी क्लिअर होतात त्याच वेळेला. मग ही डिझाईन यामध्ये चांगली दिसेल का किंवा अजून काही आपण करू शकतो, या पण गोष्टी त्याच्यामध्ये होऊन जातात. तर या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या असतात, कारण याच्यावरच आपल्या ब्लाऊजचं फायनल लुक अवलंबून असतो. त्यामुळे या गोष्टींची काळजी जरूर घ्या तुम्ही ब्लाऊजला जर तुमच्याकडे कस्टमर येत असतील तर त्यावेळेला.
तर आता पुढचा आहे तो म्हणजे ब्लाऊजवरून आर्महोलचे माप कसे घ्यायचे. तर बघा, एक म्हणजे ताईंचा एक प्रश्न होता यामध्ये की त्यांना ब्लाऊजवरून मेजरमेंट घेऊन कटिंग कसं करायचं हे शिकायचं होतं. तर त्यांना मी सांगेन, मी त्यांच्या कमेंटमध्ये रिप्लाय पण केलेला आहे आणि व्हिडिओ पण त्यांना टाकलेला आहे की या पद्धतीनं आता ही जी rajarani coaching ची स्टाईल आहे याच्यामध्ये तुम्ही बॉडी मेजरमेंटवरूनच तुम्ही शिक म्हणजे जे काही ते शिकवतात ते बॉडी मेजरमेंटवरूनच आपल्याला शिकायचं आहे आणि ही पद्धत आहे आपली बॉडी मेजरमेंटवरूनचेच blouse बनवण्याची असणार आहे. तुम्हाला जर आता तुम्ही याच्या उलटही जाऊ शकता, म्हणजे तुम्ही एक blouse बॉडी मेजरमेंट वाईज शिवून घ्या आणि त्यानंतर तुम्ही त्या शिवलेल्या ब्लाऊजची मेजरमेंट घ्या आणि त्यानंतर मग तुमच्या लक्षात येईल की जर या मेजरमेंटने आपण, कारण तुम्ही बॉडी मेजरमेंट घेऊन जर ब्लाऊजचं पेपर कटिंग करून ठेवलेलं आहेत, बरोबर, तुमच्या हा स्वतःवरती हा प्रयोग करा पहिल्यांदा की पहिला तुम्ही मेजरमेंट बॉडी मेजरमेंट घेऊन घ्या, त्याचे पॅटर्न्स काढा आणि त्यावरून तुम्ही तुमचं blouse शिवल्यानंतर तुम्हाला कसा झाला बघा आणि मग तुमच्या blouse शिवलेल्या ब्लाऊजचे पुन्हा मेजरमेंट घ्या. असं तुम्ही उलट जाऊ शकता. ही एक पद्धत झाली. आणि दुसरी म्हणजे आता तुम्हाला कस्टमरचंच blouse शिवायचं आहे तर मग तुम्हाला माझ्या आपल्या चॅनलवरतीच शिवण क्लास, जयश्री शिवण क्लास म्हणून प्लेलिस्ट आहे जी मी तुम्हाला मागल्या ह्याच्यामध्ये दाखवलेली आहे की प्लेलिस्ट कुठून बघायची आहे. जो आपला ह्याचा चार्ट दाखवण्याचा व्हिडिओ झाला ना, त्याच्यामध्ये मी तुम्हाला प्लेलिस्ट कुठे बघायची आहे ते दाखवलेलं आहे. तर तिथे जा, प्लेलिस्टमध्ये मरा जयश्री मराठी शिवण क्लास म्हणून प्लेलिस्ट आहे, त्याच्यामध्ये तुम्ही वन बाय वन व्हिडिओ बघत जा. साधारण दहा नंबर दहा अकरापासून पुढे कटोरीचे ब्लाऊजचे व्हिडिओ आहेत, तर साधारण नऊ दहापासूनचा व्हिडिओ चेक करा की त्याच्यामध्ये ब्लाऊजवरून मेजरमेंट घेऊन कशा पद्धतीने पेपर कटिंग केलेलं आहे आणि त्यावरून blouse शिवलेला आहे, हे अगदी डिटेलमध्ये मी सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही रेफर केला तर तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल. तर चला आता पुढचा बघूया. तर बऱ्याच अजून भरपूर कमेंट आहेत की बत्तीस साईजमध्ये पेपर कटिंग दाखवा, छत्तीस साईजमध्ये दाखवा, अडतीस साईजमध्ये दाखवा. तर सगळ्यांच्या रिक्वेस्ट आहेत त्या फुलफिल होणार आहेत, पण स्टेप बाय स्टेप होतील. कारण बघा आत्ता गणपतीचा सण आलेला आहे, जवळ येत आहे, त्यामुळे शिलाईची खूप घाई गर्दी गडबड आहेच आहे. त्यातूनही तुमच्यासाठी वेळ काढून मी हे छोटे छोटे म्हणजे माझ्याकडून जे काही तुमच्यासाठी महत्त्वाचं असेल ते मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हे व्हिडिओ करत असते. तर त्याचा तुम्हालाही फायदा व्हावा या उद्देशाने व्हिडिओ करते. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ऑलवरती सेट करून ठेवा, म्हणजे जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. एक मुद्दा राहिला तो म्हणजे रेग्युलर बाही पॅटर्न हा जो मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे या पॅटर्नबद्दल तुमच्या बऱ्याच जणींच्या कमेंट होत्या की हा पॅटर्न आहे हा सगळ्या म्हणजे ऑल ह्याच्यासाठी उपयोगी पडणार आहे की याच्यामध्ये चेंजेस पण करायचे आहेत. तर बघा, हा जो पॅटर्न आहे तो ऑल सगळ्या साईजमध्ये चालणार आहे. फक्त काय करायचं आहे की हा पॅटर्न आहे तो आपल्याला ब्लाऊजवरती घेताना मी तुम्हाला याच्यामध्ये काय चेंजेस चेंजेस थोडेफार करावे लागणार आहेत. कारण समजा बत्तीस साईजचा blouse असेल तर ही एवढी रुंदी आपल्याला चालेल का तिथे? नाही ना चालणार आहे. त्याच्यामध्ये थोडेफार चेंजेस हे करावे लागणार आहेत. हा फक्त पॅटर्न आहे की जो तुम्हाला प्रत्येक वेळी हे चार इंच डाऊन घ्या, पुन्हा हे इथून शेप द्या, पुन्हा बॅकचा शेप द्या, हे सगळे प्रयत्न पुन्हा पुन्हा करावे लागू नयेत म्हणून तिथे पॅटर्न हा तुम्ही ठेवून घ्यायचा, ड्रॉ करायचा आणि फक्त तिथल्या तिथे थोडेसे चेंजेस असणार आहेत तेवढेच करायचे आहेत. तर ते मी तुम्हाला आपल्या कटिंगच्या व्हिडिओमध्ये blouse ज्या वेळेला आपण कटिंग करायला घेऊ ब्लाऊजवरून, म्हणजे ही रेग्युलर बाही वापरून जेव्हा मी एखादी स्लीव्ज जोडेन त्यावेळेला मी तुम्हाला यामध्ये काय चेंजेस केलेले आहेत ते अगदी डिटेलमध्ये दाखवणार आहेत. सेम या टी शर्ट पॅटर्न बाहीमध्ये सुद्धा तसंच असणार आहे. ज्या ज्या वेळेला याच्यामध्ये काही काही चेंजेस, जसं मी तुम्हाला आता पफ स्लीव्ज दाखवली ना, पफ स्लीव्जमध्ये कशा पद्धतीने मी या बाजूनी अंतर वाढवून घेतलं, इकडच्या इथे वरती एक इंच आणि इकडे वरच्या बाजूला पण एक इंच, तर त्या पद्धतीने कटिंग घेऊन मग मी ही बाही कशी त्यामध्ये बसवली हे अगदी डिटेलमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने यामध्ये सुद्धा थोडेफार चेंजेस करून आपल्याला पॅटर्न बसवायचे असतात. तर यानंतर पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी शॉर्ट स्लीव्ज कशी बनवायची आहे त्याचंही डिटेलमध्ये अगदी दाखवेन. तर चला भेटूया अशाच पुढच्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ओम साईराम, काळजी घ्या स्वतःची. चला बाय बाय.